चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916900.
सांगली येथील वीराचार्य आयटीआयमध्ये पदवीदान समारंभ संपन्न. वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे खाजगी आयटीआय, सांगली येथे आज रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जुलै 2025 All India Trade Test Board परीक्षेमध्ये पास झालेल्या परीक्षार्थींचा पदवीदान समारंभ सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे सचिन पाटील, डायरेक्टर, चिंतामणी इंडस्ट्रीज, जयसिंगपूर, तसेच राजकुमार ढोले, पाठशाळा विभाग प्रमुख, वीर सेवादल मध्यवर्ती समिती, मनोज खोत, संपर्क विभाग प्रमुख, वीर सेवादल मध्यवर्ती समिती हे उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते हजर विद्यार्थी व जे नोकरीत रुजू झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना सर्टिफिकेट वितरण करण्यात आले. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे सचिन पाटील बोलताना जीवनात यश मिळवण्यासाठी नेहमी आनंदी राहणे तसेच एकाग्रता, आत्मविश्वास, वचनबद्धता या सूत्राचा वापर करावा असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. विद्यार्थ्यांनी व पालकांनीही आपले मनोगते व्यक्त करताना या संस्थेमध्ये आम्ही आमची मुले आली आणि त्यांच्या जीवनाला एक टर्निंग पॉईंट मिळाला अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. संस्थेचे खूप कौतुक केले. कार्यक्रमास प्राचार्य सुदर्शन पाटील, सर्व स्टाफ व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.